दीप अमावस्या हा सण दिव्यांचा सण म्हणून या दिवशी दिव्यांची आरती म्हणून पूजेची सांगता करावी. पंचप्राणांचे निरांजन करुणे, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुने, मोह ममतेचे समूळ भिजवोनी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळोनी. जय देव जय देव जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. ज्वाला ना काजळी ना दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती, पूर्णानंदे झालो बोलो मी किती, उजळो हे शिवराम भावे ओवाळती. जय देव जय देव जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. अशा प्रकारे आरती करून आपण पूजेची सांगता करायची आहे आणि निरांजनाकडे छान अशी प्रार्थना करायची आहे की हे निरांजना, जशी तू तुझ्या ज्योतीने आजूबाजूचा अंधकार नाहीसा करून प्रकाशमय करतो, तसंच आमच्या जीवनातील जो पण काही अंधार आहे तो सुद्धा नाहीसा कर आणि आमचे जीवन छान असे प्रकाशमय होऊ देत, आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. तर अशा प्रकारे छान अशी पूजा आपण करायची आहे आणि अशा आरतीने पूजेची सांगता करायची आहे. तर तुम्हा सर्वांना दीप अमावास्येच्या खूप खूप शुभेच्छा.